सेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मित्रांनो, चाळीसगावचे प्रसिद्ध बैल व्यापारी अन्वर शेठ हे आलेले आहेत आज पारोळा बैल बाजारामध्ये.
पारोळ्या बैल बाजारात एंट्री झालेली आहे.
एंट्री झालेली आहे धमाकेदार.
सहा वासरं आणलेले आहेत. किती?
बर, सहा वासर आणले आहेत का?
सहा. हे चा- हे सहा दात, चार दात.
बरं, सहा दात आणि चार दात.
हा, हे दोन आहे, ते लहान दोन आहे आणि एक विकला.
काय किंमत सेठ यांची? हां, एक विकला का? बरं,
हा, हे बच्चे दोन आहे. कुठे घे,
हे या आदत बछडे आणले आहेत तीन. बघा, बस कमी जास्त देऊन टाकणार आहेत मित्रांनो, बघू शकता कमी जास्त करून देऊन देणार आहेत.
फक्त गिऱ्हाईक लागलं पाहिजे, कमी जास्त देऊन टाकू आपण. हा, देऊन टाकणार.
बघू शकता आपण आदत गोरे आणलेले आहेत बछडे. तर काय काय भावाचे सेठ हे?
ही जोडीचे पंचावन्न हजार सांगायचे, पंचावन्न आहे, पंचेचाळीस ला देऊन टाकू, पंचेचाळीस ला देऊन टाकू.
जोडीचे पंचावन्न हजार. बरं, पंचेचाळीसला देऊन टाकणार. बरं,
आणि हा, आता आलो चालत. ही जोडी आहे पंच्याऐंशी हजार सांगायचे.
ही जोड पंच्याऐंशी हजार. बरं, सांगायचे पंच्याऐंशी हजार आहे.
हा, पंच्याऐंशी सांगायचे, पासष्ट हजारला देऊन टाकू, पासष्ट हजारला देऊन टाकू.
बरं, पासष्टला देऊन टाकणार आहेत. बरं बरं, पासष्ट हजारला गाड्याला चालू आहेत.
चालू आहेत गाड्याला, चालू आहेत. हो, इकडे या.
शेड याचे काय सांगितलं बरं?
चला, या जोडीचा व्यवहार चालू आहे. द्या बरं नोट.
ते गोराचे काय सांगलं?
जोडी काय काढा, एक लक्ष मी काढा. हा घे, तिकडून घ्या.
बोला.
पस्तीस हजार तिचे.
पंधरा हजार,
असं तेहतीस हजार,
सोळा हजार.
एकतीस हजार. ए, त्याला एक- एकट्याला काढ रे बाहेर.
असं अशी बरं बरं,
मागू द्या, कमी मागणारा घेतो, किती कमी मागू द्या.
बोला बोला
घे पुढे घे, वासरे पुढे घे, इकडे घे.
चला भाऊ.
हुई.
एकतीस हजार.
जोडीचे पंचावन्न हजार, फक्त पंचावन्न.
फक्त पंचावन्न हजार
हा, एकाचे तीस सांगितले आपण फायनल. मागू द्या, कमी मागणारा घेतो.
एकाचे तीस घेतो.
बोला.
बर, किती रुपयाला घेता दादा?
सांगा सोळा हजार. ठेपा दावा असा बनवट. हा नाही हो, लाईनला दावा तुम्ही.
असं तीस ला नाही? बर, किती रुपयाला घेता?
साडे सोळा घ्या,
एकोणतीस पाचशे ला, एकोणतीस ला.
सतरा हजार घ्या. नाही, ठेपा दावा हो तुम्ही.
असं?
तुम्ही ठेप्याने मागा हो, ठेप्याने व्यवहारच होतो इथं. गिऱ्हाईक आल्यावर वापस नाही.
अरे बेचाळीस हजारला जोडी मागू राहिले तुम्ही, असं कसं काय मागता? सारखा बाजूला, दोन मिनिटं झाला बाजूला. बेचाळीस ला जोडी मागता अशी तुम्ही मागा, किती कमी मागा. जोडी घ्यायची जोडी घ्या.
वासरू बारीक आहे ना हो, बारीक आहे ना, बघा.
जोडीमध्ये बारीक नाहीये, चांगले वासरे, जाड आहे.
बारीक नाही हो, जाड वासरे बारीक.
मोकळा सोड, दोन दिवसले मोकळा कर.
देता का ठेपा दावा व्यवस्थित असा?
बोल ना दादा, बोल ना. कमी मागणाराच आवडतो मला.
साडे सतरा घ्या.
असं बाजूला रे बेटा.
बोला.
अठ्ठावीस ला
ते अठरा हजार मारा.
दादा, अठरा हजारला मागितला दादांनी.
अठरा हजार गेलेत. बरं,
कुठले तुम्ही?
नेरी.
नेरीचे. अठराला मागितला.
नेरीचे.
हा मागू राहिले, मागू द्या, किती कमी मागू द्या, आपल्याला राग नाही.
बरं, बरोबर,
आपण अठ्ठावीस सांगितले.
बिंदास वासरू दादा, जात नाही अजून, पाहून घ्या हे पा.
अठ्ठावीस सांगितलं.
हो बाय, बघितलं ना.
घे तिकडे घे वासरू.
चला भाऊ.
आदत आहेत आदत.
चला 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 चला, टिंगल केल्याशिवाय शिंगल मिळत नाही. तिकडे घे.
मागू दे मागू दे, कमी मागणारच घेतो. या दादा इकडे या, पुढे या. तुमच्यावर बी कॅमेरा
बोलल्या जाओ आओ
या पुढे.
आला पाहिजे.
ना तापा दादा तुम्ही.
सत्तावीस ला
नाही हो दादा, मागे अठरा हजार बोलला द्या तापर.
बरं, सव्वीस ला
नाही हो आप्पा दादा,
साडे अठरा हजार रुपयाला
द्या मारा तापा मारा मारा.
बरं दादा त्यांनी साडे अठरा केले, तुम्ही ना शिजवणार दुसऱ्याला खाऊ घालणार.
साडे अठरा केले.
नाही हो, कसं बारीक कसं गोर पाहिजे.
हा नाही, गोरा लहान आहे.
आमले आमले भाडा आहे आमले बी.
दादा बारीक आहे का वासरू?
बर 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 लहान आहे गोरा, लहान आहे.
पहा बरं का किती जाड वासरू येतं
असू द्या असू
बरोबर,
पहा ना.
द्या, मागू द्या, किती कमी मागू द्या, ते घेणार पण.
तो
असं
ताप मारता का तुम्ही दादा?
घेणार
मारा मारा ना.
बोला ना दादा.
सांगा साडे अठरा हजार.
साडे अठरा बरोबर आहे हो.
अरे मला पारोळ्यात एंट्री केली एक वर्षानंतर मला बोवणी करायची नाही का?
भाडा दादा आमले बी. द्या द्या, एवढं पाहून एवढं
काहीतरी व्यवस्थित बोला.
एक वासरू द्या आम्हाला
हे
पाहुणी करा.
आता.
बघा ना जनता, बघा ना किती प्रेम आहे जनतेचं आपल्यावर. मग
तुमच्या एवढं पाहतो आम्ही कसं नाही चाळीसगावला
असं ना मी वापस पाठवत नाही.
बोललं तुम्हाला बरोबर. मग नाही हो दादा, नाही नाही
बरं अठ्ठावीस सत्तावीस सांगायचे, बरं पंचवीस ला घेता का? नाही,
फायनल बस
कोण आहे सर?
फायनलला तीन वेळा घ्यावं लागतं. हा बघा वासरू बघा, झाड कांद्याचं वासरू आहे. काही पण मागू नका, काही पण मागू नका, तुम्ही शिजवलं तुम्हीच घ्या, देणार आहे मी.
मागेल तर बरोबर आम्ही कसं नाही मग बोलून द्या द्या, मारा थाप मारा.
चोवीस ला.
नाही हो आप्पा दादा, एकोणावीस
बरं कितीला घेता?
बस
घेता कितीला?
एकोणावीस बोलला.
एकोणावीस हजार फायनल.
एकोणावीस बावीस करू नका.
फायनल एकोणावीस आहे त्याच्यात.
द्या ना.
असं साडे तेवीस ला घेऊन टाका हो, घेऊन टाका हो.
हो नाही नाही नाही, एकोणावीस हो दादा, एकोणावीस हजार.
घ्या तुम्ही, देणार देणार
हा मग बोलणे तुम्हाला
घेणार.
देणार. हात सोड दादा, हात सोड.
आम्ही देणार बोलणार
बघा जनतेचं प्रेम बघा, हे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे इकडं.
बरोबर
हा.
हा सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कारण की जनतेचं प्रेम आहे आपल्यावर, भरपूर प्रेम आहे.
बरोबर.
द्यायचे गोरा हे साडे एकोणीस द्या, द्या साडे एकोणीस गोरा द्या.
मग बरं बरं ठीक आहे, ठीक आहे. दोन मिनिटं दोन मिनिटं दोन.
दोन मिनिट.
या या जनतेला कधी पटत असेल ना तुम्हाला वीस ला बी साडे एकोणावीस ला बी देऊन टाकाल मी.
पण आमले भाडा थोडा हो दादा, आमले आमले भाडा आहे ना, आमले बी.
हा मी तीस नाही बोललो दादा, आता ठेप्यावर बोला वापस
पण आमले भाडा आहे ना, आमले बी.
नाही नाही,
नाही, नाही तर नाही औषध तुम्हाला पटतं काय?
नवीन.
वासरू पा दोन मिनिटं, किती जाड वासरू आहे हे.
हा हा ते आपल्या
चोवीस ला घेणार तुम्ही चाळीसगाव बाजारामध्ये. इथे एंट्री केलेली आहे म्हणून आहे तुम्हाला फुकट आहे.
बस बोललं हाव म्हणताय का दादा?
मी सांगतो ना सर्व वासरे दोन चार हजार कमी जास्त विकून जाणार मी, फक्त घेणार पाहिजे मला.
मग देऊन टाका तुम्हाला कसं गेले का देऊन टाका. बस सांगून द्या तुम्हाला, द्या.
हा सोडू नका,
नाही सांगितलं दादा तुम्हाला.
नाही नाही बस
तुम्हाला राईस
हो
आता आता काय किती बोललो थोडे घ्या.
प्लेट वाढलेली खाऊन जा. हा
घ्या हातावर हात घ्या, घ्या.
काही नाही दादा,
साडे तेवीस
हा
हा मग घ्यायचे मग काय.
काहीच बोलायचं नाही.
साडे तेवीस.
साडे तेवीस येत नाही, बावीस येत नाही, शुभ आकडा एकवीस हजार. नाही नाही
नाही नाही
अरे नाही रे नाही, असं कसं बोलू,
नाही नाही
नाही
असं बोलू नको नको नको.
नाही नाही नाही
अरे दोन का पेढा म्हणून खात नाही ना तुमची, दोन पेढा
नाही दादा, नाही नाही
दाव इकडे वर दोन मिनिटं दाव,
म्हणून खात नाही ना,
नाही नाही
दोन मिनिटं दाव.
त्यांनाच बोलू दे, तू नको बोलू.
हे घ्या, काही बोला तरी शब्द गेलाय. मारा ताप, नाही नाही मारा ताप.
नाही नाही
नाही नाही नाही
दोन मिनिटं दोन मिनिटं, त्यांचं नाही म्हणणं आहे.
नाही नाही तुमच्यासारखं आम्ही बी दादा.
म्हणणं आहे आपलं काय. हा
असं आहे का?
हा तुमच्यासारखं आम्ही बी.
आम्हाला बी पोटावाले आम्ही, पोटावाले आम्ही.
बरं बावीस ला.
नाही दादा, शब्द कसं आम्हाला ठोकून वाढाय आमले बी सांगितलं
बरं कितीला घेता?
सुट्टीचं द्या.
साडे एकोणीस.
आता हो सुधी नाही करण मुलांच्या हो.
नाही नाही, तुमच्यासारखं आम्ही बरं तसं तसं
बरं कितीला घेता? जाऊ द्या, तोडत नाही, घेता कितीला?
जा वीस ला मारा ताप,
नाही.
असं
मारा ताप जा.
ऐकलं तू तुमच्यासारखं आम्ही बी.
द्या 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 द्या.
चला द्या हो द्या.
जा.
द्या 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 वीसला द्या, वीसला द्या हो सेठ. मारा ताप मारा.
भाऊ साडे एकोणीस काय?
दोन मिनिटं. कितीला? तुम्ही दुसऱ्याला खाऊ टाकशाल.
नाही दादा, नाही कसं तुमचा तुमचा असं आम्ही बी जसं तुम्ही आहे तसं आम्ही बी आहे.
हा, पंचवीसला देत नाही नंतर. दोन मिनिटं ऐकून घ्या. आहे ना, जोडी घ्या, जोडी जोडी घ्या वाटल्यास.
नाही, एक एक आम्हाला एक घ्यायचं.
नाही, पंचवीसला कमी नाही,
जाऊ द्या तुम्ही पण जाऊ द्या आधी.
नाही दादा, नाही सेठ.
पंचवीसला कमी नाही. मग तुम्हाला नाही समजणार. आणि तुम्ही थांब रे तू, दोन मिनिटं शांतता ठेव ना, बेव नको ना.
अरे घ्या हो, मारा ताप. जाऊ द्या, बहुनीचा टाइम आहे, मारा ताप.
करंट लागस ना.
दादा म्हणते.
तीन हजार भाडं, एवढं टेन्शन का झाली राहणार?
नाही.
टेन्शन नाही, बहुनी करा नाही, एक वर्षानंतर येईल आपण.
शांतता फक्त, फक्त शांतता.
हा हा द्या बस.
सुतीचं सुतीचं
कितीला? पंचवीस हजार दादा फक्त वीस ला दिलेला आहे.
फक्त वीस हजारला.
पंचवीस ची ताप आहे.
बरं.
आपलं ओरिजिनलच काम राहतं, डुप्लिकेट नाही.
नाही, तेच.
जे सांगितलं तेच असतं. नाव सांगा दादा तुमचं, नाव सांगा इकडे.
चला नाव सांगा. या इकडे उभे राहा, उभे राहा, उभे राहा, युट्यूबला उभा राहा.
अरे उभं राहा ना, पैसा नाही नेणार मी तुमच्यापासून.
या उभे राहा.
सांगा नाव सांगा,
नाव सांगा.
अजय वराडे.
अजय वराडे.
पूर्ण नाव सांगा पूर्ण.
अजय भागवत वराडे.
अजय भागवत वराडे.
अजय भागवत वराडे, म्हणजे वराड घेऊन आले ते.
वराड घेऊन आलेले आहेत. ही सर्वी ही सर्वी वराड आहे का?
बघा हे वराड.
बर बर
ठीक आहे दादा, दिला घरी सुखी राहा, दिला दिला, काही नाही, मन मोकळं आहे आपलं.
सुखी राहा. चला
हे बघा, नफा राहिला नाही राहिला तरी गिरायकाला वापस नाही. फक्त येऊन माझ्यापाशी मागावे, वापस नाही पाठवत, वापस पाठवत नाही.
घ्या आजी, जाऊ द्या, भेटले आता.
हा, वापस पाठवत नाही दादा, मान्य आहे ना? चला मोजा पैसे.
हा जोड लावला त्याले.
सांगायचे पंचेचाळीस हजार.
सांगायचे पंचेचाळीस जोडीचे, गिरे घेऊ द्या, काही पण होणार, कमी जास्त देणार म्हणजे देणार, वापस
बरोबर. काय पण होणार, कमी जास्त करून देऊन टाकणार.
पालटी वासरे दोन्ही एकदम.
नाही.
नाही.
मी काय म्हणतो, वापस नाही आपल्या जवळ आल्यानंतर, फक्त मागायला
बरोबर.
दादा एक एक सोडा, एक एक वाटले.
पाहिजे.
फक्त गिराईक समोर आलं पाहिजे.
घेणारा फक्त आपल्या जवळ आला पाहिजे, नोट
बंद गरीब आहेत.
बरोबर.
काढून सांगितलं पाहिजे. सांगतो मी त्यांना लगेच. चालू आहे या जोडीचा.
बरं.
ते दादा पौर राहिले. कुठले तुम्ही?
जानवे, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव, जिल्हा जळगाव.
जानव्याचे, जानव्याचे, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव.
नाव सांगा तुमचं.
जानवे. तुमचं नाव सांगा आप्पा.
विश्वास दगडू पाटील जानू.
विश्वास दगडू पाटील जानवे.
विश्वास दगडू पाटील जानवे. बरोबर.
त्यांना देणार आपण हे वास्त्र पाहू आले ते चार दात सहा दात.
शंभर टक्के
आपल्या घर कडे गिरेक आल्यावर वापस नाही दादा, कमी जास्त देतो म्हणजे देतो.
वापस नाही आहे.
दोन मिनिटं रे बा.
बरोबर.
अरे आज फक्त इकिसन जावानं पारोळा बाजार हा पहिला आहे आणि पारोळ्या बाजारात आपण पहिल्यांदा एंट्री केलेली आहे या वर्षात.
लिहा काका.
म्हणजे नेहमी येतो तसं काही नाही, नेहमी येत असतो, पण या वर्षात पहिल्यांदा एंट्री केलेली आहे.
ते बा दावा सोड दे. हो, दावा बदला येऊन मी.
बरोबर.
हो, दावा बदला येऊन मी.
हा हा या दाव बदलून या.
बर.
आपण एक साईडला आहे, आपल्याला जिकडे जागा मिळली ना तिकडे थांबून जातो आपण.
शांततेत तिथं.
पण जनतेचं प्रेम आहे सर्वीकडे आपल्यावर, जनता जनतेचा एकदम जिव्हाळा आहे.
तुम्ही कुठ तुम्ही कोणत्याही कोपऱ्याला जा, जनता येणारच आहे सेठ इथं.
येणार येणार शंभर टक्के येणार आहे. जनतेचं लय प्रेम आहे आपल्यावर आणि आपण आहे ना गिऱ्हाईकाला नाराज करत नाही, आपल्याजवळ गिऱ्हाईक आल्यावर वापस पाठवत नाही.
बरोबर बरोबर. नाही नाही.
एवढेच पाहिजे हे बी नाहीये, कमी जास्त करून देतो
बरोबर. नाही, कमी जास्त करून देऊन टाकायचं. बरोबर.
दादा. पंच्याण्णव हजार सांगितले ते सांग जोडीना.
देवा लेवा ना
तुमच्याकडे आप्पा मागा ठेपावर दिसू.
चाळीस हजार.
दादा दादा पहिली सुरुवात दादांनी चाळीस हजाराची केलेली आहे.
बरं, चाळीस हजारची केली.
मागू द्या, कमी मागणाराच घेतो.
बरं बरं
हा, किती कमी मागू द्या. थोडस बाजूला आप्पा.
चला बैल मोगे करा आता बा. आता एक साईडला हा असं.
एक्क्याण्णव हजार,
एक्केचाळीस.
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी.
मनासारखं बोला झाड.
पैसे सांगायचे पंच्याऐंशी सांगायचे भाऊ तो पहिले
अरे मग सांगेल शे त्याच रुपयाला द्यावा आहेत ना. तुम्ही ऐकेले का तो शब्द? पिंटू मामा तुमच्या हातात घ्या गोरे. जा, त्यांना मी उतरता उतरता सांगितले होते, सांगायचे पंच्याहत्तर ऐंशी, फायनल हजार पाच पाचशे भेटणार गंज आहे हो.
बरं बरं. हम्म
दादा एक्कावन्न हजारची सुरुवात केलेली आहे.
हम्म एक्कावन्नची सुरुवात झाली का?
हा, आता पुढे या जरा दादा सारखा बरं दादा.
बरं, या इकडं.
बैल निघू द्या भैया, वजरा मागे बैल निघू
बैला दाखवा.
बघा माल बघा, या एक लाख दहा हजार सांगत बरं.
द्या, वजरा वजरा.
हा,
दाखला मोठा भाऊ या सारखा नाही दुखेल बी तुझे
मग तो दोन मिनिट ऐकल्या, तो सहा आहे हा चार आहे.
पण मग आज ना सामने आला दाखला मोठा म्हणतील ना.
दातमा फरक छे ना, दातमा फरक छे ना.
हा ना मग पण तरी बी
पाची बोट सारखा नाही राहत धावा, पण शिक्का कसा लायचे.
दोन मिनिटं थांब, चालू चालू आहे ते.
हा दोन मिनिटं फक्त
हा मग
नाही चालल्या तुम्ही मग
काय बरं, दोन मिनिटं ऐकले,
चल दे ना, त्या पडद्याला काही वांधा नाही.
चालल्या चालल्या
शांतता ठेवा फक्त
शांत बोलू
ते बी नोट
दोन मिनिटं.
द्या, बोलू द्या, बाजार आहे, बोलू द्या ना, काही वांधा नाही.
तुमनाकडे पाहिजे दिया.
दोन मिनिटं ऐकिल्या. मी जेनी नोटलेस ना तेलेच देस पहिले, नाहीले औषध नाही. दोन मिनिटं ऐकिल्या. मी सांगत नाही का सर्व मी सांगतो तेच आणि तुम्ही सांगशात ते. फक्त थोडस व्यवहार मग तुम्ही जवळ या थोडं मी येस. जाऊ द्या, त्या मला कोणी देस पासष्ट कोणी देत नाही.
नजीक या बुवा असं म्हणणे
डायरेक्ट एकसठ हजार रुपये सांगस मी नाना.
चार हजार बी उतरी गया तेवढा
मी धंदेवाले बशीलची फक्त देणारा पक्का पाहिजे मला. हा, देवान नाही निका नाही लेवान नाही तसं नाही. देवाना देवाना नेमन बोला.
म्हणून बोलेल भाऊ
ठेप्यावर मागा वापस नाही, नाही तर नाहीला औषध
नाही
नाही.
नाही. खाली हात करा बोला.
बात नका बांधा.
नेमन कवर आले तर तुम्ही अपेक्षा काय शे
बोला बोला ना. बोला गया.
एक साठले.
अरे हा ना हो.
हा खरंच कावेटी झालेली आहे पारोळ्या बाजारला.
<laughs>
ठीक आहे, आनंद आहे, जाऊ द्या.
चला,
काही काय ना, टिंगल केल्याशिवाय शिंगल मिळत नाही.
शिंगल मिळत नाही, केलीच पाहिजे.
टिंगल थोडीफार केलीच पाहिजे, हसवणूक केलीच पाहिजे, जनतेचं मन पण जिंकलं पाहिजे.
बर बर, जिंकलं पाहिजे, खरी गोष्ट आहे.
नुसतं व्यवहारात जाऊ द्या, जनतेचं मन पण जिंकलं पाहिजे.
नाही जिंकलं पाहिजे.
आणि असं सांगा, मी असं आहे आता फुटी जायचे भांबड तुम्ही जवळ अपेक्षा आहे तर मागेल्या नाही तर शिजारशात तुम्ही खैदे दुसरा जाऊ द्या ते बाकी नाही.
हा.
आणि ज्यांना नशीब असतो लेस.
तो त्याला चारा पाणी आपला काही तो तरी का जाऊ नाही.
पुन्हा गावना सदस्य होईल दिखत
हा मग
बरोबर आहे ना?
चला बोला बोला काय मी तोड शकत नाही. नाही नाही पहिले तू मिनोट आल्याशिवाय नाही व्यवहार येतो काय हो व्यवहार येतो व्यवहार.
मी काय म्हणतो आबा कवडाले थोडस नेमन बोला, जाऊ द्या थोडंफार सारखा देश मी गोरा
नाही ना मग आपण बी काय वावगं मागे.
व्यवहाराला थोडा ब्रेक आलेला, मी साईडला घेऊन जातो त्यांना.
ब्रेक आहे. बरं ठीक आहे. हां बरं दुसरी नोट आहे.
हे दुसऱ्यांचा व्यवहार आहे आता, त्यांचं नाही झालं, त्यांनी पंचावन्नला मागून सोडलेले, आपण एकसठ हजार रुपये सांगितलेले, थोडस जवळ आहे आणि आपण देऊन जाणार आहे.
बरं बरं जवळ आहे. हो नाव सांगा.
तुमचं नाव सांगा बाबा.
रामकृष्ण व्यंकट चोरगाव.
चोरगाव
रामकृष्ण व्यंकट
रामकृष्ण व्यंकट चोरगाव.
चोरगाव
चोरगाव
कोणतं चोरगाव?
नंदगाव चोरगाव
ननग रिंग
रिंगणगाव, मसावत रिंगण.
रिंगणगाव नाही दार शरीफा चोरगाव आहे.
बर बर ठीक आहे ठीक आहे चालेल.
बरं
चालसर पकवसर चोरगाव.
हो हो
बर बर साठले बोला ना आबा.
ऐकस का बात आहे? नाही ना बोलाय गेलं पंचावन्न.
नाही मग कौसा दिला तुम्ही, मग मी काय म्हणणार मला काम तसं नाही. अरे या चाळीसगाव बाजारले या आहे ना, सत्तरलेच द्यावं लागते, सत्तरले द्यावं लागते, सत्तरले.
नाही नाही आता बाजार नाही तसा.
तसं काम नाही शाडे. मी काय म्हणा फक्त एकवीस जावा ना.
चाळीस बाजार
तेवढं फरक पण हजार केले दादांनी, आपण एक
छप्पन केलेत का?
हा छप्पन
साठचे साठ सांगितले, साठ.
बरं
असं पुढे उभा राहणार नका
ना
हां
टेन्शन नका लिहा, टेन्शन नका लिहा.
या गोराला बोला बात
हां
छप्पन हजार केले आपण, एकसठ केले, एकसठचे साठ केले.
हो वो थांबा रे थांबा रे.
व्यवहार एकदम जवळ आहे, आपण व्यवहार करणार आहे, व्यवहार मोडत नाही.
बरं बरं शंभर टक्का.
हे दादा चोरगावचे, व्यवहार एकदम जवळ आहे आणि आपण देणार शंभर टक्के.
हां बरं
बरं एकोणसाठ पाचशे नाही बरं कवडा देतच नाना
अरे ऐक ना भाऊ, तू जेव्हा नाही म्हणे सांगायचे मला छप्पन, तो तर नाही म्हणे छप्पन ना बघ.
छप्पन हजार पंच्याण्णव नाही म्हणे.
दिल्या हो.
अरे जाऊ दे ठोक.
दोन मिनिटं दोन मिनिटं तुमले नव्वद नाही सांगत बरं.
हा हा
हा पारोळा बाजारनी एंट्री शे फुकटचे आज. दोन मिनिटं ऐकले आणि तर काय ऐंशी नव्वद सांगतास.
अरे काय बोले मेहनत करणी येते मेहनत करणी येते
आज क्वालिटी शे ना हो, असा वंडा नाही येत ना.
मेहनत अरे आम्ही साठ देतो शेट गोरा सारखा आता पुरा साठ कड्डन पाडतो आम्ही बी
तू ठोक.
बरं ठीक आहे, तुमले असं लागले बी एकात मग मी ते जाऊ द्या बाकी ना.
साठ हजारच देतो पुरा गड्डन पाडतो. मिळले झाले तुम्हाला धनगर पासून चाळीस गावना मी तोच खेळ. हा उगा उगा पटापट.
असं
गाणं मुलगी
हा
असं तेव्हा तुम्ही सटकल्यावर सवय गोरा एकच मी लगेच लगेच तुम्ही फक्त तुम्ही नोट राहते आता नाही तर तता
गाणं मुलगी मी सांगेल केलं
बोला ना.
नाही नाही
सत्ता सत्तावन्न हजार ठोक.
दोन मिनिटं दोन मिनिटं
सत्तावन्न.
हो काही बोल नको, काही बोल नको आधी.
दोन दोन मिनिटं दोन
नाही जाऊ दे आमने नोटलाय माझे आम्ही देतात ती बोला.
दोन मिनिटं. अरे अरे दादा सत्तावन्न सत्तावन्न एकोणसाठ दोन हजाराचा फरक आहे.
थांबा थांबा. सत्तावन्न एकोणसाठ दोन हजारचा फरक.
पासष्ट हजार.
शाबास.
हा.
दादा फक्त सत्तावन्न ला दिलेले, सत्तावन्न ला पासष्ट ची धाबे घेणारे आबाय.
सत्तावन्नला दिलेले आहेत. बर बर पासष्ट.
चल नाव सांग.
चला, नाव सांगा. या, उभे राहा,
भेटावणी.
उभे राहा, उभे राहा.
हा
आडे जरा, आडे जरा, आडे बरोबर.
उभा राहा बाबा तुम्ही आता. कल्लीन
चला, या, उभे राहा.
बाबा.
सांगा नाव.
सांगा, नाव सांगा.
रामकृष्ण व्यंकट चोरगाव पवार.
रामकृष्ण व्यंकट पवार.
रामकृष्ण व्यंकट चोरगाव पवार
पवार.
बर.
यांना दिले दादा. पासष्ट ची थाप आहे, फक्त सत्तावन्न ला दिलेले.
हा. सत्तावन्नला दिलेले आहेत.
दादा मान्य आहे ना?
अरे ठोक.
हा.
मान्य आहे ना?
हा,
आर मान्य कर
दिल्या
बर,
तू.
घरी सुखी राहा,
सुखी राहा.
अरे आता ठिकाणी घेता ते काय भेटी खावाले.
तसं नाही राहते. सांगा तुमचं बी नाव सांगा ना.
नाव सांगा, नाव सांगा बाबा.
सुभाष संतोष पाटील.
यांच्या हस्ते दिले ते आपण.
बर.
सुभाष संतोष पाटील थार.
सुभाष संतोष पाटील.
सुभाष संतोष पाटील
पाटील,
थार.
मध्यस्थी माणूस आहे धारचे.
बर बर थारचे.
हा दिले दिले दिल्या
गाव जोडीची मी.
दिले, सुखी राहा.
घरी सुखी राहा. पूर्ण वासरांवर मारा असं कॅमेरा मागून पुढून वा
चला,
क्वालिटी दाखवा क्वालिटी.
वासर.
बघा मित्रांनो,
अरे का नव्वदला नाही इथं नाही, इथं रेल्वे तिकीट आहे, रेल्वे तिकीट,
सत्तावन्न हजारला दिलेले आहेत फक्त जोड पारोडा बाजारमध्ये सत्तावन्न हजारला.
मी फिरत पारत गेलो होतो.
बघू शकता आपण.
रेल्वे तिकीट आहे इकडं. इथं फुकट आहे, फुकट, वापस नाही.
नाही.
गिरेक आपल्या नावावर आल्यावर वापस नाही, नाहीला औषध नाही.
नाही, बिलकुल नाही. शंभर टक्के.
ठेप्यावर मागितलं तर वापस देणार म्हणजे देणार शंभर टक्के.
नाही. शंभर टक्के.
एवढेच पाहिजे असं नाही.
नाही.
दिल्या घरी सुखी राहा.
चला मित्रांनो, व्यवहार फायनल झालेला आहे.
दादा दिला दादा काय टेकतस.
बघू शकता आपण, अन्वर शेठ यांच्या दावणीतील जोड होती. पारोडा बैल बाजारमध्ये सत्तावन्न हजारला दिलेली फायनल.